घे घे, मारला मारला. यो भगत याला गुंडाला आता शपथ, याचा खरा नाही. अरे ना तू, अरे ना, एक नंबर आणि जरा. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या प्रसंग ब्लॉगमध्ये. फार दिवसाचा ब्लॉग चालू केला मी, बरेच दिवसाचा ब्लॉग टाकेल नाही. तर 2-3 दिवसाचा ब्लॉग गेलोच मला. आज पण केलव्याला हा इकडे चालू हा लवकर.
मी कोली कोली मुंबईच्या किनारी आणतील कोली.
हा. नाच ना. पब्लिक इकडे थांबले. अरे देवा देवा, तोंड पुसे तो. हा शपथ, आता उजेडून दिसतात उजेडून. गजा आमच्या पिशवी होती, सामान ठेवा आहे. या पाय जुगाड कसा केला आहे, पॅन्डीचा नाडा बांधलाय. असेच आम्ही
पिशवी बनवले.
चलो.
आम्ही चणे घेतल्या ना, आम्ही कसं आज व्हेजिटेरियन ना, मंगळवार आहे आज आमचा.
हे पहा, आम्ही शाकाहारीच खातो. हे गावठी जुगाड, गावठी पिशवी. गाय जे पहा, आम्ही जागा चालून थंड प्यायला आलो ना, तर जागा बसून बसायसाठी. हे पहा कुठं हिंडाल्यान, जसं काय गावात हिंडा राहणार. ही जागा आहे जरा कसं झाडाजवळ. आता आणून केलं, पण आजची मजा जरा वेगळीच असेल. आज तुम्ही पाहिजे फुल राडा शेवटपर्यंत पाहिजे. ही पहा जागा भेटले, थांबा दाखवतो. काय आता आमची पार्टी आहे, जरा थंडा बिंडा पिन झालाय. आता मी बीचवर वाराच्या मी आवाज येत नाही हवा. हे पहा काय दाखवतात काय, जो पहा बीचचा नजारा एक नंबर आहे. आता आम्ही आता अंग धुवून तुम्ही पहा बस, यो लागलाय का झेंडवाय मुंबई इंडियन्सचा झेंडा लावून. आता आमची मजा पहा बस. आता आम्ही अंग धुणार आहेत एक शाप पडून. आता पहा ही पहा पब्लिक आपले, ये तीन, ये दोघ जण, अजून एक येत आहे. तो आपण तुझं कामात आला का दाखवीन. <laughs> याची दिला काही तोंडावर. हो होय गाई द्या बाय, हे दाखव दाखव, हे बाय ते तोंडावर दिलाय.
यो भगत लिपटला नाही.
श्याम रगत काढायचे तोंडाला. शेवटी भगत का नाही. आता याचा भुका, आता याला लोलवला. भाऊ कोण जिंकत?
दोन बैला,
दोन बैलांची झूम. ये पा तीन मोज, हे मोज ना, एक दोन तीन मोज ना. घे घे, दोन तीन. हरेली हरेली हरेली, अजून अजून हरेली. आता पाहिला जाम राडा असेल. एक यात अजून थोडा नाही आला का रोड नाही. हे लागलाय खेळा हे बारीक. अर्धी बाव वाकरले त्यांनी, अर्धी वाकरायची. या जेसीबी इकडं आहे मेनवाला, आणि बारकाच वाकरला अजून.
याला मी हात धवा गेला याला. हा, आता तुला मी हात धवा गेला.
या पा नितल पाणी होला था.
याला समुद्र तर पावन झालाय.
हा समुद्र या हिशोबाच्या बाहेर आहे. या नुसता वाळला, अक्कल थोडीशी आहे त्याची. हे मोबाईल थांबा, तसं नको, आता नको भांडू, आता नको भांडू. काय ते कुठं भांडायचं ना, आमची वाट लावायची. थांबतो, थांब, मग माकू नको, थांब. मी टी शर्ट बदले, टी शर्ट बदले गाडी तुम्ही. तुका कराटे मिळाला, आता गोलांडी घेल. ही पहा, आई शपथ बसलाय ते बड्ड्यात. यो भगत याला गुंडाला होता शपथ, याचा खरा नाही. गाय जातो बीचवर. यो एक पार्टनर भेटला मला नाही, एक यो आता आला आमचा पार्टनर, जरा लेट झाला. ह्याला लोलवा लागेल, ह्याला लोलवा पाहस तुम्ही, मजा पाहस. सगळ्या लोलवा लावलाय, यो सांग लोलणार नाही. फाडून टाकून कपड्याचे शाप.
चलो 200.
200 नाही, 200 350 घातला या शिवेल हे तरी 300 350 आहे. बोलायला लागला तर येतो हा तो. हा बनव, हे कोणा बनवायचा का असा? हे थांबा, मानू को माखूतो, माझी वाट लावतील. डुआटाई डुआटाई रेड मेला वाटत जेसीबी. या झुपला इकडे. शी शी, गायची तोंडात घालता दाखव.
ए थांब. मारायला मारला. काही पाणी आला आतपर्यंत. हे तोंडात घुसून आहे पा. शाप माखवलाय. बटाटे माखायला ना मी म्हणलं तू माखाय. हा दोन पार्टनर थांबल्या हे पहा दाखवतो. हे पहा आणि ते मोबाईल दे ना, मी म्हणतो तू जरा मजा कराय. तेव्हा तर कामावशात आला इकडे. याला ओळखतं का कोण? याला ओळखी ठेवलं हे तर बघत, याला तर कोणी ओळखी नाही.
ना.
<laughs>
यो सीन पहा कसा आहे. बटरला घेतला लोलवाय. हे पहा कसं सगळं धावले आज. हे पहा कसं. ए बाहेर घ्या, बाहेर घ्या.
याची 250 लिटरची टाकी आहे. वा. थकलं ते दोघं. हे बाहेर घे ना. थकलं शाप सगळं. हे पा शाप थकलं सगळं. हा, घे घे घे. या जेसीबीनी चालवायचा. या गेला का बाहेर? यालाच घे ना, ते थकलं ते. आता नाही आला त्याला तानीच. काही सगळं शाप थकलून आता काय खरं नाही थांबा. आता थोड्या नाही आधी वाट लागली तुम्ही पहा सगळं थकलं ना त्याला. एवढी मच्छा आणला त्याला, एवढी अच्छा ताणी आणला. शाप थकल्या खाली पहा सगळं पोझिशन घ्यायला लागलं ना तो. जरा जरा ताकद आहे, ताकद का वाट लावली. हा हा भर भर. शी दात घसले याचं, दात घसलं. दाखव दाखव. हे इकडे पाय ना, हे पाय तपकीर चोरले तपकीर याचे. हे पहा. शी. घे पाडा ना, पाडा ना, पाड पाड पाड, हे पाड. याची तपकीर चोरली जाताना दात घसलं शाप.
घे घे घे. ए देवा, शाप त्याची सत्यानाश वाला. हे सगळं सगळं शाप. काय दादा, आम्ही चाललो मध्ये अंग दवाय माखलून तर तुम्हाला अजून एक रेला त्याला पण माखलवला. यो पहा, या तिकडे सगळा घे काढून, काढ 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 तो प्यानो माखल. ये आता याचा बुक्का. मग पहा व्हिडिओ आईस पप्पा या त्याला तिच्या डवून द्यायला लावला इकडं. या पहा, दवला आताच हाताने माखणार टी शर्ट. त्याला गुंडाला शर्ट माखाने तर काढला नाही. हो पहा कसा करायला लागलाय, जाम चिखल वर आहे. ये हे माका वाजून हे माखेली या तिपकीर तपकीर दाखव. हे बघत स्माईल स्माईल. होय, चिंगम चुकला. होय जरा काय होय, ही पा तपकीर चोलली. दाखव ना जरा, स्माईल दे ना. की तपकीर लागले. येता लांग दवाय ना मी मोबाईल घेऊन आलो, मोबाईल नेऊन देतो परत ना मी अंग दवाय तू सब माखलून नाही. हो पहा बघत. हे स्माईल स्माईल दाखव ना जरा, जवळ दाखव ना, दाखव. ते आणि तपकीर तपकीर ते तोंडात सगळ्यांनी तोंडात वालू घुसवले. चावलं ना का करकराट मध्ये तर बेकार सत्यानाश वाला. जेव्हा आमचा मित्र आला तर नशीब याच्याकडे मोबाईल चालू देतो आम्ही नातो अंग दवाय. आणि हाय करा आपल्या आपली पब्लिकला. आईला देव आहे तर नशीब जा म्हणा. आमचा एकदम बाहेर येतं अजून त्याच्यामुळे सगळं अंगदव आहेत. काय आता आम्ही आम्ही जाऊन त्याला निघालून मस्त पैकी. ये पहा ये. बघा स्टाईल, बघा स्टाईल दाखवली तुम्हाला. हे पाय पाणी, पाय पाणी कुठं आहे? हे पाणी पाय ना, पाणी पाणी पाय लागलाय. पाणी पाय नारळ भाव पाय. आय चप्पल नारळात नारळात तरी पाणी आहे का? पाणी पाहायचं तर आहे का? अरे, हे बारका नाही आवरा राहिलं देवा. बारका एकटा आता बारकी पण देवा. ए धावा धावा. ए बोल बोल, हे ने ना, होय ना. हा एवढा बारकच आहे का नाही? बोल बोल, देव नको फोडशील कॅमेरा. हा, हा. हा, देव नको घाबरतो बारकात ना. इकडे वारा जाम आहे, काय वारा होतं का माहित नाही, पण यो पहा एक नंबर भेटलाय. बोल ना जरा, बोला काहीतरी. कोणाचा आईला कुत्र्या. हे परत परत हे परत ना, अरे अरे परत हे देऊ नको. आईला काही आवाज ऐकला तुम्ही सेम कुत्र्यासारखा.
जेसीबी टू. या मोठा जेसीबी नाही, बारका जेसीबी. अरे ना कुत्रा का अरे तू अरे तू अरे ना होय. अरे ना तू अरे ना एक नंबर आणलं जरा. आता बोट आहे सुके वय आहे ना राहिले म्हणून चालवायचे इथे. पाणी गेलं का नाही चालवता पंखा येत यो ते हँडल आहे
या माहितीये का?
हो, ते हँडल आहे.
आहे ना, या आता खाली करत या खाली या आता असा ना असा फिरत का तसा.
हा. हो. सरसराट सुके वय.
यांचा कोणाचा काही माहित नाही. लावड्या यांना काही माहित नाही. या खाली करीत असा या उतरतो तशा खाली तर ना असा फिरत मग होते मातीत.
<laughs>
वालू कंपनीचं नाव सांग.
या सुखीवत आहे आज यामाच आहे, यामा कंपनीच आहे. इकडं आमची वहिनी आहे, वहिनी आहे ना बर्थडे आहे. यो पहा धावत ए, यो पहा ए.
हे घाबरवू नको.
ए, लो लागलाय पिसाटला लोला लागलाय. आम्हाला घाबरवते बारका बाबू बसलाय घाबरणी. हा.
आम्ही सांगत होतो का सध्या आता हवाच केलेला.
हवाच.
हा.
तो यो पहा.
कोण संध्या?
तर इथं आम्ही आलो इकडे. आता कसं आम्हाला पार्टी भेटेल कारण की वहिनीचा बर्थडे आहे. हे पहा.
पार्टी तर भेटेल ना, आता तर पार्टी आईला.
नाही, पब्लिक वाढली आमची. ये तिघ जण, यो एक आला, यो एक. अरे अरे यो पहा यो केलं.
ए बाबू, राडू ना हो रे.
राडू दाखव त्याला, राडून दाखव. अरे ना.
बाबू,
यो पहा.
अरे वहिनीचा बर्थडे.
अरे अरे ना. हा तर भाई अरे लवकर. एक नंबर टॅलेंट आहे याच्याकड. आला आता माखवायला बोलवला आला अंग देऊन तरी. ही पब्लिक कोणी पाहिजे त्याला. हे खेळायला मस्त दोघा जण. बाबू बायो हे बाबू होय हाय कर हाय. पहा मस्त खेळतात दोघा जण बारकी बारकी. घरी आता घरा आलो ना, तुम्हाला घरात शिवा पाकी देतील तुम्हाला. थांबा, तुम्हाला दाखवतो मी. आणि फार शिवा देतील.
वहीच होती तर नाही.
त्याला पुढचं माहिती नाही.
तुला काय लाज लज्जा शरम काय आहे का नाही जरा?
काय नाही मिळत.
हा एवढा कसा निर्लज्ज वागत चालला आहेस? हा.
काय?
काय खाणार आहे का पेन आलाय नालाय का?
काय झाला?
बेशरम्या.
मग समजा नाही रा.
हलकट साला.
या बाबा तिथं टाक.
मग तू शिवा द्यायला लागलीस का?
तो व्हिडिओ करायला लागलाय.
माश्या.
सांग ना, सांग ना अजून काय सांगायचं आहे?
वागतच तसा मग.
मला शिवा द्यावल्या, तुम्हाला सांगला ना शिवा देतील.
ऐकच नाही अजिबात सांगून.
एवढा लाखो रुपयाला टीव्हीवर लावून मला. आजी दात दात दाखव ग, हे पाय दात पडल्या सगळं.
माझे ना.
हे पाय उघडात ना, मग शिवा द्यायला लागलाय.
नुसता का कुठं?
काय सांग, काय सांग या ना, सांग ना काहीतरी, मग शिवा द्यायला.
बाय तो याच्यात गेला हा पाण्यात, त्या काढून घेतलाय हा साखली आहे का ती?
तुम्ही ऐकला आता मला किती शिवा दिल्या, फार शिवा दिल्या मला तर सगळ्या दिल्या. मग आता वाटत नाही सगळ्या फोन घरच्या त्यांना काय सांगा माहित नाही, पण मला तर बऱ्याच शिवा दिल्या. काय काय सांगलाय. घरावर मस्त आणखीन जाऊलो ना, बीचवर गेलो आम्ही ते डोळं तांबडं झालं माझं ना, घर आहे ना बरं काय सांगलं मला ना. ब्लॉग आता असं चेंज करतो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा ना. असं तर नवीन व्हिडिओ पाहते आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.